Hello, hello, hello everyone. तर बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन अपडेट आलेला आहे. HSC बोर्डची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. HSC बोर्डनं त्यांचं बोर्डचं टाइम टेबल डिक्लेअर केलेलं आहे आणि HSC बोर्डसोबत दहावी बोर्डचंही टाइम टेबल डिक्लेअर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये दहावी व बारावीच्या एक्झाम केव्हा होणार आहेत हे मेन्शन केलेलं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हे पाहिलं असेल. बारावी बोर्ड करून काय दिलेलं आहे बघा. जर बारावीची जी एक्झाम आहे ती स्टार्ट होते 10 फेब्रुवारी 2026 ते 18 मार्च 2026 या वेळेमध्ये तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही जर बघितलं तर प्रॅक्टिकल एक्झाम जी असणार आहे ती 23 जानेवारी 2026 ते 9 फेब्रुवारी, म्हणजे बघा 23 जानेवारीपासून 9 फेब्रुवारीपर्यंत तुमची प्रॅक्टिकलची एक्झाम राहील. त्याच्यामध्ये त्या त्या विषयांचे प्रॅक्टिकल्स होतील आणि त्याच्यानंतर 10 फेब्रुवारीपासून 18 मार्चपर्यंत बारावी बोर्डची एक्झाम होणार आहे. म्हणजे लवकरच ही डेट जवळ येत आहे. याच्यासोबत दहावीचंही टाइम टेबल दिलेलं आहे. दहावीची लेखी परीक्षा ही 20 फेब्रुवारीपासून 18 मार्चपर्यंत आहे आणि त्यांची प्रात्यक्षिक परीक्षा 2 फेब्रुवारीपासून 18 फेब्रुवारीपर्यंत आहे. म्हणजे बघता बघता वेळ खूप जवळ आलेला आहे. तर स्पेशली बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप कमी स्पॅन आहे, कमी वेळ आहे, ज्याच्यामध्ये आत्ताच बोर्डची तयारी करणं खूप गरजेचं आहे. तर आत्ताच प्रिपरेशन स्टार्ट करा आणि जरी तुम्ही प्रिपरेशन स्टार्ट केलं नसेल तरी काही चिंता करू नका, कारण Abhinav Science Academy आपल्यासाठी घेऊन येत आहे एक नवीन पॅटर्न, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येणार आहे 1 hour 1 topic lecture series, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या विषयांचे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी या विषयांचे एक एक विषय एक एक तासाचे व्हिडिओ लेक्चर्स देणार आहे, ज्या टॉपिकमध्ये आम्ही तुम्हाला in detail most important questions explain करणार आहे. So stay tuned for more information and subscribe our Abhinav Science Academy YouTube channel. Thank you.